बारामतीतील ऊर्जा भवन समोर असलेले महावितरण अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आंदोलन स्थगित महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समिती यांच्या वतीने बारामती येथील ऊर्जा भवन समोर गेले आठ दिवसापासून त्यांच्या अनेक मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलं होतं आखे राज सरकार आणि महावितरणच्या प्रशासनाने कृती समितीला चर्चेचे आमंत्रण देऊन कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे आमच्या आम्ही कृती समिती मार्फत आंदोलनाची नोटीस महाराष्ट्र शासनाला दिलेली होती महाराष्ट्र शासन तसंच आमचं जे प्रशासन आहे महावितरणचं प्रशासन यांना आम्ही आंदोलनाची नोटीस दिली होती आमच्या यामध्ये प्रमुख मागण्या ज्या होत्या त्या आता जे खाजगीकरणाचं धोरण शासन राबवते वीज वितरण कंपनी असेल महा महापारेशन असेल महाजनरेशन महानिर्मिती असेल यामध्ये जे खाजगीकरणाचं धोरण लागू करते त्याला आमचा विरोध आहे याच्याबरोबर जे पॅरल लायसन्सिंग म्हणून जे खाजगी भांडवलदार या तिन्ही कंपन्यांमध्ये येण्याचा मार्ग जे शासन त्यांना उपलब्ध करून देते त्याच्या देखील आम्हाला आमचा विरोध आहे तशीच आमच्या इतर मागण्यामध्ये आमची पेन्शन स्कीम असेल जे आमचे जे लहान उपकेंद्र आहेत जवळजवळ तीनशे एकोणतीस उपकेंद्र ते खाजगीकरणाला देण्याचा घाट शासनाने घातलेला आहे त्याला देखील आमचा विरोध आहे महापारेषण मध्ये टीबीसीबी म्हणजे दोनशे कोटीच्या वरचे जे आमचे प्रोजेक्ट आहेत ते खाजगी भांडवलदारांना देण्याचं जे शासनाचं धोरण आहे त्याला देखील आम्ही विरोध केलेला आहे या बरोबर जे आमचे लहान विद्युत केंद्र आहेत जलविद्युत केंद्र आहेत हे देखील खाजगी भांडवलदारांना शासनाचं देण्याचं जे धोरण आहे त्याचा आम्ही विरोध करत आहोत आंदोलन तुम्ही स्थगित केलं पूर्ण झालेत का आज आंदोलन स्थगित करण्याचं कारण म्हणजे प्रशासनाने एक पाऊल पुढे येऊन आमच्या सर्व ज्या आमच्या कृती समितीमधील सात संघटना होत्या त्या सर्वांना प्रशासनाने मागील दोन दिवसापासून प्रशासन आव्हान करत होतं आणि त्या आव्हानाला आम्ही सुद्धा आपल्या कुठल्याही विद्युत ग्राहकाची गैरसोय होऊ नये या माध्यमातून आम्ही पण एक पाऊल पुढे जाऊन त्यांनी आम्हाला चौदा आणि पंधरा तारखेला चर्चेला बोलवले आहे त्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा करून आम्हाला पण कुठंतरी त्यामधून आम्हाला काही चांगल्या गोष्टी आमचं जे आंदोलनाचं फलित होईल असं आम्हाला कुठतरी त्याच दिसलं त्यामधून म्हणून आम्ही देखील त्या चर्चेला तयार झालो आणि त्यासाठी आम्ही आमचं आंदोलन हे मागे घेतलेलं आहे आमच्या जर मान्य आमच्या जर त्यांनी मान्य केल्या नाहीत किंवा आम्हाला जर इतर वेगळी कारण देऊन पुन्हा आम्हाला त्यांनी जर आमच्या एकही मागणी मान्य केली नाही तर पुन्हा आम्ही संपात नक्कीच उतरून यापुढे कधीही त्यांच्या समोर आम्ही चर्चेला कधीही जाणार नाही